आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आता शेतकऱ्यांच्या प्रश्नावरही थेट भूमिका घेतली आहे. नागपूर येथे बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या शेतकरी कर्जमाफी आणि 100% नुकसान भरपाईच्या मागणीसाठीच्या आंदोलनाला त्यांनी भेट दिली आणि या चळवळीला पाठिंबा जाहीर केला.
नाही, मग माझी इच्छाच पुरी झाली म्हणून थोडक्यात मी शेतकऱ्याचं पोरगं आहे का आंदोलन सुरू आहे, कोणी मीच करावं या हट्टातला मी नाही आहे. शेतकऱ्यांना आपल्या न्याय कसा मिळेल, त्याच्या पदरात काय पडेल याच्यासाठी समाधानी राहणार आहे. आपल्याला जर सगळ्याला नेतृत्वाची हाव लागली तर शेतकरी संपून जाईल, म्हणून आपल्याला सगळ्यांना एक जणाला ताकद देणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने आम्ही सगळ्या राज्यातले शेतकरी एक जीवानं आंदोलनाच्या पाठीशी आहेत. 3000 2000 याला मदत म्हणतात काय? सगळं संसार शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त झाला, रानाचे रानं वाहून गेले, त्यातलं पीक वाहून गेलं, त्यातल्या कोंबड्या वाहून गेल्या, घरात असणारं सगळं धान्य, कपडे, शाळेतले पोरांचे सगळे दप्तरं वाहून गेले. आमच्या शेतकऱ्यात असं आहे की आम्ही शेतात कामाला जाताना असणारं मंगळसूत्र किंवा कानातलं हे कधी शेतात नेत नाही तर घरात ठेवतो. ते घरात ठेवलेलं सुद्धा सोन्या नाण्यासहित सगळं वाहून गेलं. बाजरी, ज्वारी, गहू असणाऱ्या घरात त्याला कोमं उगले, परत म्हशी वाहून गेल्या, कांद्याच्या चाळीची चाळी वाहून गेल्या, लोकांनी सोयाबीनच्या गंजी घातल्या होत्या त्या सुद्धा वाहून गेल्या. तुम्ही भरपाई देताय काय? आम्हाला 100% भरपाई पाहिजे, या मतावरती आम्ही ठाम आहेत.
जरांगे पाटील यांनी सरकारवर जोरदार टीका करताना म्हटलं, गेल्या 70 वर्षात प्रत्येक सरकारने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. निवडणुकीपूर्वी आश्वासनं देतात, पण प्रत्यक्ष मदत मिळत नाही. शेतकऱ्यांची पिकं, जनावरं आणि घरे नष्ट झाली आहेत, तरी सरकार फक्त 2-3 हजारांची तुटपुंजी मदत देतं. ही मदत म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखी आहे. ते पुढे म्हणाले, आम्ही 100% नुकसान भरपाईची मागणी करत आहोत आणि या मागणीवरून मागे हटणार नाही. सरकारने दुर्लक्ष केलं तर हे आंदोलन आणखी तीव्र होईल.
सरकारने चांगलं केलं का हो शेतकऱ्याचं 70 वर्षात, 75 वर्षात? केलंच नाही ना. शेतकरी जितका लुटता येईल तितकं लुटण्याचं काम प्रत्येकाकडून झालं. अरे आम्ही काय शेतकऱ्याचे पोरं नाही काय कार्यकर्त्याला सांगायला? आम्ही सगळेच एकामेकाचे कार्यकर्ते आहेत. इथं काय आता नेते बघा ना तुम्ही, ज्यांनी उभे हयाती घातल्यात यांनी सगळ्यांनी, हे सगळे अरे एका पंक्तीत बसले ना, याच्यापेक्षा राज्याला काय संदेश पाहिजे? त्याच्यामुळे मोठे पण लहान पण काय नाही, श्रीमंत शेतकरी गरीब शेतकरी सगळे एका आचारसंहितेखाली जर खाली आले तर हे आंदोलन यशस्वी होत आहे आणि सगळ्यांना बाहेर पडावंच लागणार आहे.
नागपूरमध्ये 3 दिवसांपासून सुरू असलेल्या बच्चू कडूंच्या आंदोलनात राज्यभरातून शेतकरी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.